नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता त्या अज्ञात व्यक्तीने शिवांगीवर हल्ला केलेला असतो. त्यामुळे आता त्याला पोलीस पकडतात आणि त्याला विचारल्यावर तो सांगू लागतात की या शिवांगीने माझ्या समृद्धीला मारलेलं आहे आणि ही अबोलीसुद्धा तिला पाठिंबा देते आहे, त्यामुळे मी या दोघींना जिवंत सोडणार नाही. आणि त्यानंतर मात्र त्या व्यक्तीला ताब्यात घेतात आणि दुसरीकडे मात्र आता कोर्टामध्ये केस सुरू होते. इतक्यात मात्र आता अबोली शिवांगीवर आरोप करू लागते की हे सगळं तूच केलेलं आहे, तू खोटं बोलते आहे. तेव्हा मात्र शिवांगी सतत सांगत असते की नाही अबोली, तू आज असं का बोलते आहे, तू का माझ्यावर आरोप करते आहे, तू माझं एकदा ऐकून तरी घे. आणि आता लगेचच शिवांगी सांगू लागते, परंतु आता अबोली मात्र तिचं काही ऐकून घेत नाही. त्यानंतर आता शिवांगी पुन्हा पुन्हा प्रयत्न करते म्हणून अबोली तिच्या सणकण एक कानाखाली वाजवते. तेव्हा आता शिवांगी तिच्याकडे खूपच मोठ्या आश्चर्याने बघते की मी नाहीये कुठला वाघ वगैरे, तू असं का बोलते आहे? आणि त्यानंतर आता लगेचच अबोली तिला शांत राहा म्हणून सांगते आणि या गोष्टीचं तिला मात्र आश्चर्य वाटतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोलीने मात्र विटनेस बॉक्समध्ये एक साक्षीदार बोलवलेला असतो. तेव्हा तो साक्षीदार जे काही सांगतो तेव्हा तिथे शिवांगी म्हणते, मी असं काहीच केलेलं नाही, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का? आणि आता अबोली मात्र तिला अजून राग आणून देण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यानंतर मात्र अबोलीला जे पाहिजे असतं तेच होतं. आणि इकडे मात्र आता शिवांगीला प्रचंड राग येतो आणि ती तो विटनेस बॉक्सच तोडून टाकते. त्यानंतर तिच्या अंगामध्ये तो वाघ येतो आणि ती मात्र आता धावतच, तिचा आवाजही बदललेला असतो आणि अबोलीवर हल्ला करते. आणि कोर्टामधलं हे सगळं दृश्य आता तिथे असलेले सगळेजण बघतात आणि अबोलीला जे सिद्ध करायचं असतं ते मात्र आता अबोलीने सिद्ध केलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.